मेडिटेशनची जादुगिरी. पुढील लेख आहे Emotional Immunity. मी नुकतीच हॉस्पिटलमधून घरी आले. चहाच घेत होते तर काकूचा फोन आला. डॉक्टर ताई, कालचा विषय अर्धवटच राहिला आहे ना, येऊ का मी? आमच्या घरातील आणखी 4 व्यक्तींना घेऊन येते ना. मी पण होकार दिला. किशोरही पाठोपाठ आलाच. सर्वांचं स्वागत करून मी बोलायला सुरुवात केली. मागे आपण फिजिकल इम्युनिटीवर बोललो. किशोर म्हणाला, हो, त्याचे 3 फॅक्टर मला आठवतात. शुद्ध संतुलित भोजन, शांत झोप आणि व्यायाम. मी म्हणाले, हो, अगदी बरोबर. आज आपण Emotional Immunity अर्थातच मानसिक रोगप्रतिकार शक्तीची माहिती घेणार आहोत. भीती, दुःख, काळजी, चिंता या नकारात्मक बाबीमुळे Emotional Immunity कमी होते, रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि आनंद, उत्साह, प्रेम, शांती यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. किशोर, हो ना, कोरोना आजाराला तर किती घाबरतात बरं. या घाबरण्यानेच माणूस अर्धमेला होऊन जातो. मी म्हणाले, हो, पेशंट जेव्हा घाबरतो, दुःखी होतो, काळजी करतो तेव्हा औषधही व्यवस्थित परिणाम करत नाहीत. भीती, दुःखासारख्या नकारात्मक भावनांमुळे शरीरातील हॉर्मोन्सचं संतुलनही बिघडतं आणि त्यामुळे आजारामध्ये गुंतागुंत निर्माण होते. साईड इफेक्टचं प्रमाणही वाढू लागतं. काकू, डॉक्टर ताई, या करोनामध्ये तर एकटंच राहावं लागतं ना, घरी असो किंवा हॉस्पिटलमध्ये असो, एकटं राहून मनावर परिणाम तर होणारच ना, भीती वाटणारच ना, आणि या आजारावर रामबाण उपाय नाही म्हटल्यावर टेन्शन तर येणारच ना. मी म्हणाले, हो काकू, बरोबर आहे, हे सगळं खरं आहे, परंतु तरीही मुद्दाम मनाला वेगवेगळ्या प्रकारे आनंदी आणि प्रसन्न ठेवण्याची नितांत गरज आहे, तरच आजार लवकर बरा होईल ना. किशोर, हो, आणि बाकीचे मित्र नातेवाईक पण फोन करून घाबरूनच टाकतात ना, खरं तर त्यांनी धीर दिला पाहिजे ना. मी म्हणाले, हो, अगदी खरं आहे, परंतु त्यांना इमोशनल इम्युनिटीबद्दल काही माहिती नसल्यामुळे अज्ञानापोटी हे त्यांच्याकडून घडतं. म्हणूनच आम्ही अशा पेशंटचे स्पेशल काउन्सिलिंग करतो, त्यांच्याशी गप्पा मारतो, त्यांच्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं देतो, त्यांना ऑनलाईन Meditation शिकवतो, काही मेडिटेशनची गीतं, मेडिटेशनची कॉमेंट्री त्यांना व्हॉट्सॲपवर पाठवतो. त्यामुळे त्यांचं मनोबल वाढतं, बरं होण्याविषयीचा आत्मविश्वास वाढतो, जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होऊ लागतो.
काकू, अरे वा डॉक्टर ताई, अभिनंदन तुमचं. दवाखाना पाहून हे पण करताय तुम्ही. केवढं पुण्याचं कार्य आहे. किती फी असते हो त्याची? मी म्हणाले, नाही काकू, याची फी वगैरे काही नाही. मेडिटेशनविषयी सर्व काही फ्री आहे, मोफत आहे. ईश्वरी सेवा आहे ही. गरजूंना मदत करणं हे आपलं कर्तव्यच आहे ना? किशोरदा, बरं ताई, पण ही सेवा प्राप्त करण्यासाठी कुठे संपर्क करावा आणि कुठल्या शहरातील व्यक्ती याचा लाभ घेऊ शकतील? मी, अरे किशोरदा, ही सेवा सर्व विश्वासाठी आहे. जगातली कुठलीही व्यक्ती ऑनलाईन ही सेवा घेऊ शकतो. त्यासाठी छोटासा ऑनलाईन फॉर्म असतो, तो भरून दिलेल्या नंबरवर सबमिट करायचा. सोपं आहे. ताई, संपर्क नंबर सांगा ना. मी, 9850887838. Dr Sudha Kankaria या नंबरवर संपर्क साधू शकता. कोरोना काळात कुठले Meditation करावे आणि हीलिंग एनर्जी काय असते, त्याचा कसा उपयोग होतो हे आपण पुढील भागात पाहूया. हा लेख इथे समाप्त होत आहे.
आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित
स्त्री जन्माचे स्वागत करा चळवळीच्या आद्यप्रवर्तक आणि Rajyoga Meditation जीवनपद्धतीच्या अभ्यासक.
Dr Sudha Kankaria लिखित पुस्तक मेडिटेशनची जादुगिरी.